आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, प्रभावशाली न्यूजमधून मी सचिन कुसळे. आज शिवप्रतिष्ठानमार्फत जागतिक पाणी दिवसानिमित्त मुठभर धान्य आणि घोटभर पाणी ही योजना शिवप्रतिष्ठानकडून राबवण्यात आली. विविध ठिकाणी त्यांनी मुक्या प्राण्यांसाठी पाण्याची योजना केली व पक्ष्यांसाठी धान्याची योजना केलेली आहे. तर आपल्यासोबत शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सत्यजित पाटील आहेत. तर या योजनेबद्दल त्यांनी थोडीशी माहिती द्यावी.
नमस्कार. सांगण्याचं तात्पर्य एवढे आहे की मुठभर धान्य घोटभर पाणीचा उद्दिष्ट असा आहे की जशा माणसाच्या तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, तशाच दोन गरजा प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या आहेत. त्यांना मुबलक पाणी नसेल, एवढा आता उन्हाचा कडाडा वाढलेला आहे, तर त्यांना पाणी हवं आहे, तसंच पक्ष्यांना धान्य हवं आहे. जर ह्या गोष्टी त्यांना मिळत नसेल तर पुढील भविष्यात आपल्याला पक्षी दिसणंच बंद होतील. त्या योजनेच्या आधारे आम्ही आता एक नवीन संकल्पना पूर्ण करंजाडेत राबवत आहोत आणि विविध सामाजिक संघटनांना आवाहन करत आहोत की तुम्हीही ह्या संकल्पना राबवा, जेणेकरून जे मुख्य प्राणी आहेत ते ह्या पाण्यापासून वंचित राहणार नाहीत, धान्यापासून वंचित राहणार नाहीत. तर सर्वांना विनंती आहे शिवप्रतिष्ठानमार्फत की मुठभर धान्य घोटभर पाणी या पक्ष्यांना मिळू द्या, हेच आमचं उद्दिष्ट आहे.
अशाच प्रकारच्या योजना राबवून शिवप्रतिष्ठानने मानवतेचं एक उत्तम उदाहरण दिलेलं आहे आणि सगळ्यांना विनंती करतो की अशाच प्रकारचे योजना तुम्ही तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या प्रभागामध्ये राबवाया, ही मी विनंती करतो. धन्यवाद. तसंच इतर काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत शिवप्रतिष्ठानचे, त्यांच्यासोबत आपण संवाद साधून विचारूयात की या योजनेमाग पाठीमागचं नेमकं कारण काय आहे.
या आधुनिक जगामध्ये मनुष्याच्या जशा गरजा वाढत चाललेल्या आहेत, परंतु पक्ष्यांच्या गरजा ज्या आहेत ते अन्न आणखीन पाणी आहे. तर त्या आमच्या शिवप्रतिष्ठानमार्फत सर्व नागरिकांना आवाहन करतो, करंजाडे आणि बाकी काही परिसरातल्या, की तुम्हीसुद्धा ही अशा योजना राबवून मुख्य प्राण्यांना अन्न आणि पाणी द्यावे ही विनंती.